जय जिनेंद्र. दशलक्षण धर्माचा आजचा पाचवा दिवस, उत्तम सत्य या धर्माविषयी थोडीशी माहिती आता सांगते. चिखलाने माखलेल्या हिऱ्याचे पैलू पाण्याने धुतल्याने चमकू लागतात. त्याचप्रमाणे आत्म्यामध्ये असलेल्या दशधर्म रूपी हिरा कषायाच्या चिखलाने माखला आहे. तो धुवून टाकण्यासाठी उत्तम सत्य धर्माची आराधना केली पाहिजे. उत्तम सत्य म्हणजे नेहमी खरे बोलणे, खोटे न बोलणे यालाच सत्य म्हणतात. पण हे सत्यवचन झाले, सत्यधर्म नव्हे. रागद्वेषाचा अभाव होऊन आत्म्यामध्ये वीतराग रूपी परिणिती होणे याला सत्यधर्म म्हणतात. खोटे बोलणे पाप आहे असे म्हणतात. बरे खरे बोलणे हा सदाचार आहे आणि तो सदाचार धर्म आहे. सत्यवचन हे कंठाचे भूषण आहे. माणसाचा तो एक किमती दागिना आहे. त्यामुळे माणसाचे व्यक्तिमत्व उठून दिसते. सत्य बोलणे त्रासदायक नाही, परंतु असत्य बोलणे तापदायक आहे. जेव्हा देशावर, धर्मावर व त्यागी मुनीवर आक्रमण होणार असेल त्यावेळी जरी खोटे बोलले तरी ते पापबंधाला कारण होत नाही. एखाद्या प्राण्याचा जीव धोक्यात असेल तेव्हा त्याला वाचवण्यासाठी खोटे बोलणे पाप नाही. म्हणूनच नेहमी सत्य बोला. आज सत्य धर्मावर एक छोटंसं उदाहरण तुम्हाला सांगते. एकदा एक मुलगा इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षात शिकत होता. त्याचा शेवटचा पेपर होता. त्याच दिवशी अपघातामध्ये त्याच्या आईचा मृत्यू झाला. परंतु तेव्हा त्या मुलाला तुझ्या आईची प्रकृती चांगली आहे असेच खोटं सांगावे लागले. परीक्षेचा शेवटचा पेपर संपल्यानंतर त्याला आईच्या मृत्यूची सत्य घटना समजली. नंतर तो चांगल्या मार्काने पासही झाला, इंजिनियर झाला. आईच्या मृत्यूची खरी बातमी त्याला सांगितली असती तर तो कदाचित परीक्षेला बसला नसता, नापास झाला असता, त्याचे ते वर्ष वाया गेले असते. म्हणूनच आपण काही वेळेला परिस्थिती पाहून खोटे बोलले तरी ते पापबंधास कारण होत नाही. जाता जाता एक छोटंसं गीत सत्यधर्मावर. सत्य बड़ा बलवान है, इससे कोई जीत न पाए, जो भी इसको धारे वो त्रिलोकपति बन जाए. ये देता सच्चा वैभव, ये सुधारे लाखों भव भव, ये धर्म बड़ा है प्यारा, हर काम को करता संभव, धर्म से ही ऊंचाई मिलती है, चाल मन की सुधरती है. धन्यवाद.